Audio Jungle. Audio Jungle.
Gangapur खुलताबाद तालुक्यासाठी 125 कोटीचा निधी आणला, आमदार सतीश चव्हाण. वेरूळ येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षाचा मेळावा. खुलताबाद तालुक्यातील विकास कामांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला असून गंगापूर खुलताबाद तालुक्यातील विकास कामांसाठी 125 कोटीचा निधी आणला असल्याची माहिती आमदार सतीश चव्हाण यांनी वेरूळ येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मेळाव्यात बोलताना दिली. गेली 15 वर्षात खुलताबाद तालुक्यात जो विकास व्हायला हवा तो विकासच झाला नसल्याची टीका आमदार सतीश चव्हाण यांनी यावेळी केली. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात वेरूळच्या सरपंच कुसुमताई प्रकाश मिसाळ, बाजार समितीचे माजी सभापती प्रकाश मिसाळ यांच्यासह जवळपास 200 युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दोन्ही तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करत असून 125 कोटी रुपयांचा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आणला असून एकट्या वेरूळ गावात 2.5 कोटी रुपयाचा निधी खर्च केला आहे. 15 वर्षात अपेक्षित विकास झालाच नाही. गावात रस्ते आजही झालेले नाही. वेरूळ पर्यटन तसेच श्री घृष्णेश्वर मंदिर परिसराचा विकास अद्याप झालेला नाही. श्री घृष्णेश्वर मंदिर परिसराचा विकास होणे गरजेचे आहे. उज्जैन तीर्थ क्षेत्राच्या धर्तीवर श्री घृष्णेश्वर मंदिराचा विकास साधणार असल्याचे यावेळी आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितले. ज्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितले. MaharashtraLokNews चॅनलसाठी शिवराज आव्हाड, वेरूळ प्रतिनिधी.